विजेते स्वप्नील भिंगारे सोलापूर, ओंकार रोडगे अहमदनगर, संकेत पाटील कोल्हापूर शहर आणि वैभव पाटील कोल्हापूर जिल्हा. सन्मानित करतात श्री शैलेश शेळके, आंतरराष्ट्रीय कुस्तीगीर. त्यानंतर माननीय श्याम ढवळे सर, जिल्हा नियोजन समिती सदस्य, माननीय श्रीमती दीपाली बोहाडे मॅम, लेखा अधिकारी, क्रीडा व युवक संचालनालय आणि त्यासोबतच माननीय श्री राम बोरगावकर सर, तहसीलदार. या सर्वांना विनंती त्यांनी अनुक्रमे सन्मानित करावे. माननीय वैभव पाटील यांना मी मंचावर आमंत्रित करते. प्रथम बक्षिसाचे मानकरी पंचावन्न किलो वजनी गट, द्वितीय मानकरी संकेत पाटील, तिसरी मानकरी ओंकार शेडगे आणि चौ तिसऱ्या दुसऱ्या बक्षिसाचे मानकरी आहेत स्वप्नील शिंगारे सोलापूर. वैभव पाटील, वैभव पाटील.
मिरवाया झेंडे उभे पाय रोवणी, जिंकाया आले हिरे आल्या हिरकणी, जोश काळ जात दिवस रात एक हा.
हॅलो,
पंचावन्न किलो वजनी गट, क्रमांक वैभव पाटील, संकेत पाटील, ओंकार शेडगे आणि स्वप्नील भिंगारे.
आखाडा क्रमांक एक वर जे चॅलेंज झालेला आहे, रेड स्टेप आउट आहे, दोन्ही पाय बाहेर, त्याच्यानंतर होणारी ऍक्शन व्हॅलिड नाही. ब्लूला एक आणि चॅलेंज लॉस झाल्याबद्दल अजून एक.
योगेश पाटील, योगेश
कुस्ती सुरू करा.
संकेत पाटील, वैभव पाटील, ओंकार शेडगे आणि स्वप्नील भिंगारे अनुक्रमे तिसरे, दुसरे आणि पहिल्या बक्षिसाचे मानकरी. आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू शिवशंकर बावले या सरांना विनंती आहे, त्यांनी कृपया आपल्या या वजनी गटातील कलाकार सॉरी क्रीडापटूंना सन्मानित करायचे.
एक जण थांबा ना, एक कोच थांबा, दोन कोच काय करताय?
वजनी गट पंचावन्न किलो, स्वप्नील भिंगारे, ओंकार शेडगे, संकेत पाटील आणि वैभव पाटील. विष्णुनाथ पुरे,
रांगडा झुंजार डाव पेच असे ज्यांचा, रंगणार गड्या इथे खेळ मावळ्यांचा.
विष्णुनाथ पुरे. माननीय श्री गौतम छेडा
डाव पेच असे ज्यांचा,
सरांना विनंती आहे, गौतम सरांना त्यांनी त्यांना सन्मानित करायचे.
मिरवाया झेंडे उभे
आणि स्वप्नील साहेब यांना विनंती आहे, त्यांनी पुढच्या विजेत्याला सन्मानित करायचे. आप्पासो कदम महाराष्ट्र केसरी यांना विनंती आहे, त्यांनी शेवटच्या स्पर्धकाला सन्मानित करायचे.
रांगडा झुंजार
सत्याहत्तर किलो वजनी गट, वजनी गट सत्याहत्तर किलो मी निमंत्रित करते आहे.